राजा येथे शेतकऱ्यांचा एल्गार आज उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर सावता भवनमध्ये आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये प्रमुख मागण्या: शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमुक्त करा व कर्जमुक्तीचा शब्द सरकारने पाळावा. अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतपिकांची सरसकट नुकसान भरपाई द्यावी. सक्तीची कर्जवसुली तातडीने थांबवावी. 2023 2024 चा रखडलेला संपूर्ण पीक विमा सरसकट शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिलेले त्यांना 100% पीक विमा मिळावा. 2023 व 24मधील अतिवृष्टीचे पैसे प्रशासनाने तत्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात टाकावे. शेतीचे जंगली जनावरांपासून रक्षण करण्यासाठी योग्य तो उपाययोजना सरकारने कराव्यात. सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल 3000 रुपये फरक भाव द्यावा. खरीप हंगामासाठी लागणारे बी बियाणे व खते योग्य दरात मिळावे व दर्जेदार पद्धतीने शेतकऱ्यापर्यंत पोहोचवावे. वीज उत्पादक व सेडनेट धारक शेतकऱ्यांचा पीक विमा योजनेत समावेश करावा, तसेच इतर शेतकऱ्यांप्रमाणे शासकीय नुकसान भरपाई मिळावी. बीजोत्पादक कंपन्यावर सेडनेट धारक शेतकऱ्यांच्या हिताचे निर्बंध घालावे. शेतीमालाची बाहेर देशातून होणारी आयात तत्काळ थांबवावी. सिंचनासाठी खडकपूर्णा धरणाचं पाणी उपलब्ध करून द्यावे. शेतरस्ते, पाणंद रस्ते यासाठी विशेष निधी द्यावा. नवीन शेतकरी उत्पादक कंपन्यांना प्रोत्साहन निधी देण्यात यावा. शेतकऱ्यांना शेतीसाठी सोलर पंपासोबत विद्युत कनेक्शनचाही पर्याय ठेवा. महिला बचत गटाचे कर्ज सरसकट माफ करा व बचत गटांना प्रोत्साहनपर अनुदान द्या. याच प्रकारच्या काही 13 मागण्या बालाजी सोसे यांनीसुद्धा मागच्या वर्षी मांडल्या होत्या व त्या उपोषणाला सुद्धा रविकांत तुपकर साहेब यांनी पाठिंबा दिला होता. परंतु काही गोष्टींची अजूनही पूर्तता झालेली नाही. याकरिता हा एल्गार मोर्चा चालू आहे. कालच लोणार येथे बालाजीभाऊ सोसे, जायभाये, सर्व संघर्ष योद्धा समिती, किसान संघर्ष योद्धा समिती व अनेक शेतकऱ्यांनी लोणारवर मोर्चा चालू केला होता. आज तसाच हा मोर्चा येथे उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर धडकत आहे. ए, थोडंसं वाजव, एक झलक काढ. हां, दांगडू करता पब्लिक हे. हां, उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी कार्यालय सिंदखेड राजा येथे पुढच्या 5 मिनिटामध्ये रविकांत शर्वरीताई तुपकर या आलेल्या आहेत. डफडे बजाव आंदोलन चालू आहे. इथे डफडे बजाव आंदोलन सध्या चालू आहे. त्यामुळे थोड्याच वेळात रविकांत तुपकर साहेब इथे येत आहेत व तालुक्यातील तहसील कार्यालय सिंदखेड राजाला वापस येत तालुक्यातील आंदोलन. उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय कार्यालय येथे हा मोर्चा आज चालू आहे. साहेब आहे हा?
आता नाही आलं, मी लक्ष राहत.
राम राम. साहेब आहेत ना?
साहेब बुलढाण्याला.
मग आज कोण आहे इथं?
आहे ना, मग बडे साहेब आहेत. बडे साहेब आहेत.
अच्छा.
आता मग याच्या पण लक्षात नाही आलं माझ्या.
ते असं ते बरोबर आहे.
आता बाहेर
बाकी निवांत आहे.
हा,
चला, आता किती पब्लिक येते पाहूया. थोड्याच वेळात हा मोर्चा राजे लखुजीराव जाधव मातोश्री जिजामाता जन्मस्थान या राजवाड्याहून हा मोर्चा सुरू होऊन तहसीलदार साहेब आणि SDM साहेब यांच्याकडे लोकांची गुहार मागण्यात येणार आहे. बस, थोड्याच वेळामध्ये आता बंद करतोय व रविकांत तुपकर साहेब आल्यानंतर आपण याला लाईव्ह करूया.